बातमी आहे नायगावमधून. बदलापूरच्या घटनेची नायगावमध्ये पुनरावृत्ती झालेली आहे. सात वर्षीय चिमुकलीवरती अत्याचार झालाय. शाळेच्या कॅन्टीनमध्ये काम करणाऱ्या मुलाकडून हा अत्याचार झालेला आहे. मुख्याध्यापकांच्या तक्रारीमुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बदलापूरचं प्रकरण ताजं असतानाच आता नायगावमधली ही घटना समोर येते.
मुलगा बॅट टच करतोय अशी तक्रार तिच्या आजोबांच्याकडे तिने केली. त्यानंतर आजोबांनी शिक्षकांना सांगितलं, प्रिन्सिपलला जाऊन सांगितलं. मग प्रिन्सिपलनी एका शिक्षिकेला तिच्याशी बोलायला सांगितलं. मग तिने खात्री केली तर तिला तो मुलगा पाठलाग करत आणि टच करत होता असं तिने सांगितलं. मग त्यांनी पोलीस स्टेशनला आले. मग पोलीस स्टेशनला आल्यावर वडिलांना वडील म्हटले की आम्हाला खात्री करू द्या. मग खात्री करून मग बावीस तारखेला सकाळी गुन्हा दाखल, रात्री गुन्हा दाखल झालेला आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जयराज, बदलापूरची घटना अजून ताजी आहे, असं असताना आता नायगावमध्ये एका सात मुलीच्या सात सात वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झालेले आहे अशी घटना घडते, समोर येते आहे. अजूनही एवढा सगळा संताप नागरिकांकडून व्यक्त केला जातोय तरी सुद्धा असे असं कृत्य करू धजावतायत माणसं. या संदर्भात पोलीस प्रशासन म्हणा अजूनही जागं होत नाहीये.
नक्कीच जान्हवी, एकूणच असं बघायला गेलं तर बदलापूरच्या घटनेनंतर ही नालासोपारा वसई विरारमधली ही दुसरी घटना आहे. याआधी काही दिवसांपूर्वी पेल्हारमध्ये सुद्धा एका शाळेमध्ये हा असा प्रकार घडला होता. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करून त्या शाळेतील मुख्याध्यापक आणि जे मुकादम होते त्यांना अटक केलेली आहे. पण मात्र नायगावमध्ये हा ताजा प्रकार घडलेला आहे. गेल्या पंधरा पंधरा दिवसापासून एका सात वर्षीय चिमुरडीवरती सोळा वर्षीय अल्पवयीन मुलाने अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे. एकूणच पूर्णतः माहिती पोलिसांकडून घेतली असता हा मुलगा सोळा वर्षाचा असून त्याने त्या मुली त्या मुलीला पंधरा दिवसापासून त्रास देण्याला सुरुवात केली होती. त्यानंतर त्या मुलीने आपल्या आजोबांना कळवलं की मला अशा अशा प्रकारे त्रास होत आहे शाळेमध्ये, तर त्या आजोबांनी त्या शाळेमध्ये तक्रार केली. शाळेच्या मुख्याध्यापकांनी या पूर्ण प्रकाराची चौकशी केल्यानंतर नायगाव पोलीस ठाण्यामध्ये या मुलाविरोधात तक्रार दाखल केली आणि त्यानंतर नायगाव पोलिसांनी त्या मुलाला ताब्यात घेत पुढील तपास सुरू केलेला आहे. पण मात्र पोलिसांनी ज्या प्रकारे वसई विरार किंवा नालासोपारा असो या जेवढ्या त्या शाळा ज्या आहेत या शाळेमध्ये आता पोलिसांनी जनजागृती करण्याचे हाती घेतलेलं आहे की जेणेकरून असे जर प्रकार शाळेमध्ये घडत असतील तर सामोरं येऊन तक्रार करावी अशी एक पोलिसांकडून माहिती देण्यात येत आहे.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद जयराज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.